नमस्कार. आजचा विषय आहे केवळ मानवता म्हणजे मानवाधिकार नव्हे. या विषयाचं औचित्य असं आहे की दहा डिसेंबर हा आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस असतो आणि जगातली ही पहिल्या महायुद्धापासून तर दुसऱ्या महायुद्धापर्यंतच्या दरम्यान आकाराला येत गेलेली संकल्पना आहे. आणि दुसऱ्या महायुद्धाच्या आणि विशेषतः नाझी पक्षाच्या, हिटलरच्या मानवी इतिहासातल्या अतिशय क्रूर आणि ऐतिहासिक अशा छळवादाच्या पार्श्वभूमीवरती मानवाधिकाराची ही संकल्पना संस्थात्मक रूप घेती झालेली आहे. आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली युनोने मानवी हक्काची जी सनद मंजूर केली तिच्यामध्ये या सगळ्याचं रूपांतर झालेलं आहे. आणि फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये जी स्वातंत्र्य, समता, बंधुता ही आधुनिक मानवाधिकाराची मूल्यांचा प्रथम उद्घोष झाला त्याच्यापासून त्याच्यात जी बीजं आहेत आणि मानवता ही संकल्पना जी आहे ही अतिप्राचीन आहे. आणि पण मानवता हा अधिकार म्हणून नाही, मानवता हे मूल्य आहे, मानवाधिकार हा अधिकार आहे कायदेशीर. या दोन गोष्टीतला फरक आधी लक्षात घेतला पाहिजे. मानवतावाद म्हणजे मानवाधिकाराचा वाद नव्हे. मानवतावाद हा परोपकार, स्वार्थत्याग, परोपकारी वृत्ती, दयाळूपणा, सहानुभूती, कनवळूपणा, सहिष्णुता या सगळ्या मूल्यांचा एक समुच्चयवाचक असा शब्द आहे. आणि उपयोगितावादानंतर मानवतावादाच प्रचंड वेगाने पिछेहाट होत गेली आणि उपयोगितावादाने, नफा कमावण्याच्या वादाने, नफा कमावण्याच्या स्वातंत्र्याच्या हक्काचा बडेजाव माजवणाऱ्यांनी मानवाधिकारांचं प्रचंड अवमूल्यन केलं आणि हनन केलं. आणि त्या पार्श्वभूमीवरती आज जगामध्ये जे सगळे लढे चाललेले आहेत त्या सगळ्या लढ्यांची बीजं ही जशी फ्रेंच राज्यक्रांतीच्या प्रेरणेमधून सगळ्या क्रांत्यांची बीजं आली आधुनिक काळात, तशी आजच्या सगळ्या ते स्त्री स्वातंत्र्यापासून, स्त्री हक्कापासून तर गे राईट्सपर्यंत सगळ्या प्रकारच्या स्वातंत्र्यापर्यंत, अधिकार हक्कांपर्यंत याचा पाया एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली मानवी मानव हक्कांची जी सनद युनोनी या पार्श्वभूमीवरती स्वीकारली आणि सगळ्या सदस्य राष्ट्रांनी ती मान्य केली.
आणि त्याचा प्रचंड मोठा परिणाम गेल्या सत्तर ऐंशी वर्षामध्ये जगामध्ये सगळ्या चळवळी या मानवाधिकाराच्या आधारावर ज्या आज आपल्याला उभ्या होताना दिसतात. कारण मानवी हक्कांचा सगळा उद्घोष, सगळ्या प्रकारच्या मानवी हक्कांचा अतिशय सविस्तर असा विचार त्या सनदीमध्ये रूपांतरित झालेला आहे आणि या सगळ्यांना बळ त्या सनदीने दिलेलं आहे, मानवी हक्कांच्या सगळ्या चळवळींना. आणि आंतरराष्ट्रीय दिवस हे जे साजरे होत असतात हे याचं स्मरण करण्याकरता होत असतात, त्याची आठवण ठेवण्याकरता होत असतात. आणि विशेषतः मानवाधिकार दिवस जो आहे तो तर आजच्या पार्श्वभूमीवरती अतिशय महत्त्वाचं असं मानवी मूल्यांचं स्मरण करून देण्यासाठी अतिशय गरजेचं झालेलं आहे. कारण जगात कुठे ना कुठे रोज युद्ध सुरू असतं, नसलं तर उकरून काढलं जातं, हल्ले केले जातात, आक्रमण केले जातात, स्वसंरक्षणाच्या नावाखाली त्याचा पुरस्कार केला जातो. उग्रवाद, अतिरेक, हिंसा, भय, दहशत या सगळ्या गोष्टी जगभर पसरवून आणि त्याला पुन्हा धर्माचा मुलामा देत, धर्मात राजकारण, राजकारणात धर्म मिसळून त्या आधारे लोकशाही पद्धतीने सत्तांवर येऊन सगळ्या जगामध्ये गेल्या साठ सत्तर ऐंशी वर्षापासून जो उच्छाद मांडलेला आहे सत्यांनी, राज्यकर्त्यांनी, जे क्रौर्य, जे भय, जी दहशत, जी हिंसा, जी निर्घृणता, मानवी अधिकारांचं हनन, बहुसंख्याकवादाच्या नावाखाली अल्पसंख्याकांचं शिरकाण, ती करण्याचं प्रोत्साहन देणारी वक्तव्य राज्यकर्त्यांची, त्यांचा तो मुजोरपणा, या सगळ्यांना वेसळ घालणारी जगातली एकमेव गोष्ट कुठली असेल तर ती मानवी हक्कांची सनद आहे, मानवाधिकार आहे. आणि जो सगळ्या जगातल्या सगळ्या सदस्य राष्ट्रांनी युनोच्या मान्य केलेली बाब आहे. त्यामुळे जर त्याचं हनन होत असेल तर ज्या संस्थात्मक यंत्रणा निर्माण झालेल्या आहेत त्यांच्या रक्षणासाठी युनोच्या, युनेस्कोच्या पातळीवरती त्यांना त्याचं रक्षण करण्याचं, ते लक्षात आणून देण्याचं, उघड करण्याचं आणि मानवाधिकाराच्या बाजूनी दबाव निर्माण करणारं जनमत तयार करणारी काम कृती करण्याचा अधिकार दिला गेलेला आहे. हा याची काही पार्श्वभूमी आहे, ती जेवढी तपशिलात बघता येईल तेवढी आपण बघू आपल्याला उपलब्ध वेळेमध्ये. परंतु केवळ धर्मातही मानवता होती, प्राचीन काळातही मानवता होती, संतांनी पण मानवता शिकवली, पण मानवता म्हणजे मानवाधिकार नव्हे, मानवता म्हणजे मूल्य हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. तो वैश्विक मानवाधिकारांच्या या सनदीचा पाया नक्कीच आहे, पण मानवाधिकार म्हणजे माणसाचं भेदभावरहित जो निसर्गदत्त अधिकार आहे, हक्क आहे, तो त्याला प्राप्त करून देणारा अधिकार, ज्याला कायद्याचं, काय कायद्याच्या नैतिकतेचं, घटनात्मक नैतिकतेचं बळ प्राप्त असेल म्हणजे मानवाधिकार. मानवतावादात दया, करुणा, प्रेम, सहानुभूती, शांती याचा समावेश होतो. मात्र मानवाधिकार हे प्रत्येक व्यक्तीचे या भूतलावरचे अधिकार जे आहेत ते संरक्षणाचा जो हक्क आहे मानव प्राण्याचा, या कल्पनेतून त्याचा उगम झालेला आहे. हे आधी जरा नीट समजून घेतलं पाहिजे. फार ढोबळपणे या सगळ्या गोष्टींकडे पाहून चालणार नाही आहे. मानवता म्हणजे मानवजात, जिची व्याख्या जी आहे ती मानवजात, मानव असण्याची गुणवत्ता किंवा स्थिती, मानवीय स्वभाव, मानवीय गुण, मानवी असण्याचा गुण, दयाळूपणा, परोपकार, औदार्य, कृतज्ञता, सहानुभूती, संवेदना, कोमलता, निस्वार्थीपणा, परोपकार, त्याग, ही सगळी मानवता या शब्दांनी ध्वनित होणारे अर्थ आहेत. त्याचा सगळ्यांचा थोडक्यात अर्थ परोपकारी नैतिकता असा आहे मानवतेचा. त्याला आपण माणुसकी म्हणतो. आणि जी आपल्याला आज जिचा क्षय होताना दिसतोय मोठ्या प्रमाणावर. पण अधिकार म्हणजे अधिकार म्हणजे न्याय्य, नीतिमान सत्य, त्याच्या रक्षणाचे वाजवी हक्क, शक्ती, स्वायत्तता आणि त्याचं स्वातंत्र्य. आणि मानवी हक्क म्हणजे मानवांना हे सगळं, याचे सगळ्यांचे हक्क आहेत हे मान्य करणारी संकल्पना. सगळ्या शब्दांचे अर्थ सारखे नसतात, तसे असते तर वेगवेगळे शब्द जन्माला येत नसतात. या मानवाधिक एकाचाही अधिकार डावललं जाणं, जॉन एफ केनेडीने म्हटलं होतं, एकाचाही अधिकार डावललं जाणं म्हणजे प्रत्येकाचाच अधिकार डावलणं असतं. त्याच्यामुळे बाजू ही घेतलीच पाहिजे. मी तटस्थ आहे, असा कसा तटस्थ आहे म्हणजे अन्याय होत असेल तरी तू न्यायाच्या बाजूनी असणार नाहीस आणि सांगशील मी तटस्थ आहे, दुरून पाहशील तू सगळं शोषण, वंचितता, उपासमार, बेरोजगारी, सगळं डावललं जाणं, विस्थापन हे तू दुरून पाहशील, बुद्धिवंत विचारवंत लेखक असूनही, आणि म्हणशील मी तटस्थ आहे. असं कसं तटस्थ आहे म्हणजे तू माणुसकीच्या बाजूने नाही आहेस ना, मानवतेच्या बाजूने नाही आहेस. लेखनात फक्त मानवता असेल, तुझ्या वर्तनात काय आहे? त्याच्या रक्षणार्थ तुझी काही भूमिका आहे की नाही आहे? जर एकाचाही अधिकार डावलला जाणं म्हणजे मानवजातीचा अधिकार डावलला जाणं असं असेल तर बाजू तर न्यायाची घ्यावीच लागेल. डावललं जाणं ही अन्यायाची बाजू आहे, ही घेणार आहेस का तू विचारवंत, तटस्थ विचारवंत?
असं कसं चालेल तटस्थ आहे म्हणून? हे चमडी बचाव ज्याला म्हणतात ना, ते धोरण झालं आणि ते राजकीयता झाली. स्वतःच्या स्वार्थापुरता विचार झाला तो. मूक असणं याचा अर्थ अन्यायाचं समर्थनच करणं आहे. न्यायाच्या बाजूने उभं न राहणं म्हणजे अन्यायाचं समर्थनच आहे, मूक समर्थन आहे. त्यामुळे मानवाधिकारांचा अंमल असेल तरच शांती नांदेल. जगात आज शांती का दिसत नाही आहे? कारण मानवाधिकाराचं हनन होत आहे ठिकठिकाणी, शक्य तितकं हनन होत आहे, क्रूरपणे होत आहे, निर्घृणपणे होत आहे आणि त्याचं समर्थन केलं जात आहे धर्माच्या नावावर, राष्ट्राच्या नावावर, राष्ट्रवादाच्या नावावर, सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या नावावर, धार्मिक राष्ट्रवादाच्या नावावर. या बाजूने आहे का विचारवंत म्हणून तू तटस्थ नसशील आणि मूक असशील तर या सगळ्याला तुझं समर्थन आहे असा त्याचा अर्थ होतो. हे आपण विचारवंतांना सांगितलं पाहिजे समजावून. त्यांना सगळंच कळतं असं समजण्याचं कारण नाही आहे आणि त्यांनाच फक्त विचार करता येतो असंही समजण्याचं कारण नाही. मेंदू आपल्याला आपल्याला विचार करता येतो. आणि शांती कुठे नांदेल? नेल्सन मंडेलांनी म्हटल्याप्रमाणे दारिद्र्याचं जोपर्यंत निर्मूलनच होणार नाही तोपर्यंत संघर्ष तर राहणारच आहे, तोपर्यंत स्वातंत्र्य अशक्यच आहे. या सगळ्या गोष्टी एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याच घरामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या वस्तीमध्ये, आपल्या समाजात, राज्यात, राष्ट्रात मानवाधिकाराचा आग्रह धरला गेला तर शांतीचा आग्रह धरला जाईल, तर मग युद्धविरोधाचा आग्रह धरावा लागेल, न्याय्य बाजूचा आग्रह धरावा लागेल. आपोआप कसा मानवाधिकार तुम्हाला मिळणार आहे आणि त्याची प्रस्थापना होणार आहे? नुसतं कायद्यात आहे, कागदावर आहे, घटनेत असेल म्हणून त्याच्यावर अंमल नसतो होत. तो वृत्तीत असावा लागतो, कृतीत असावा लागतो. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवसाच्या निमित्ताने या सगळ्याचं स्मरण करणं हे आज तर खूपच आवश्यक झालेलं आहे. जी काही मानवी हक्कांची सनद युनोने अठ्ठेचाळीसमध्ये संमत केली त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे खूप सविस्तर कोणते कोणते अधिकाराचं वर्णन केलेलं आहे हेही आपल्याला ठाऊक नसतं. आपण आपली राज्यघटना तर वाचत नाही, ती सनद कोण वाचणार आहे? आपल्या राज्यघटनेने आपल्याला, भारतीय राज्यघटनेने काय अधिकार दिले आहेत आणि काय कर्तव्य दिले आहेत याचं तरी कुठे किती भान आहे आपल्याला? किती घरांमध्ये राज्यघटना उपलब्ध आहे? किती लोकांनी वाचली आहे? जी रक्षण करते आपलं, जे मुळात आपलं रक्षण करतं, आपलं रक्षण सर्वोच्च न्यायालयापेक्षा राज्यघटना करते, कारण सर्वोच्च न्यायालय राज्यघटनेच्या आधारावर रक्षण करू शकतं. तर आधी आपल्याला आपली राज्यघटना तर माहिती पाहिजे. या सगळ्या मानवाधिकारांचं रूपांतर त्या राज्यघटनेत झालेलं आहे हे तर माहिती पाहिजे.
कोणते कोणते आहेत हे मानवाधिकार? स्वातंत्र्याचा आणि समानतेचा अधिकार आहे. आपल्याला भेदभाव रहित वागणूक दिली जाण्याचा अधिकार राज्याकडून, समाजाकडून, व्यक्तींकडून, सत्तेकडून, शासनाकडून, प्रशासनाकडून. आपल्या जीविताच्या सुरक्षिततेचा अधिकार, आपल्या कायद्याचा वापर आपल्या सगळ्यांबाबत समान असण्याचा अधिकार, कायद्यासमोर सगळे समान असणाऱ्या तत्व त्याचा हक्क, न्यायालयीन बाबतीमध्ये योग्य वागणुकीचा अधिकार, हे सगळे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार जो काही प्रस्थापित झाला त्याची जी सनद आहे त्यात वर्णन केलेले अधिकार आहेत. हे आपल्याला किती माहिती असतात? किती यांच्या बाजूने आपण उभे असतो रोज? तर नसतो म्हणून तर जग असं झालेलं आहे ना. तुमचे अधिकार का काढून घेतले जातात? कारण तुम्हाला अधिकारच कोणते हेच माहिती नाही. राष्ट्रीयत्व तुम्हाला लाभणं, ते तुम्हाला बदलण्याचं स्वातंत्र्य असणं आणि ते टिकवण्याचंही स्वातंत्र्य असणं. कोणी आलं आणि कुठलाही कायदा केला आणि बहुसंख्याकांनी मान्य केला म्हणजे तो योग्य ठरत नाही. त्याची योग्य योग्यता ही या हक्कांच्या, अधिकारांच्या, या सनदेच्या, या कायद्यांच्या आधारावर ठरत असते. कोणीही कसल्याही छळ केला तर त्यापासून संरक्षणाचा अधिकार मानवी अधिकार आहे. इतरत्र राजाश्रय, एखादं राज्य जर एखाद्याचा छळ करत असेल तर दुसऱ्या राष्ट्रामध्ये, राज्यामध्ये राजाश्रय घेण्याचा अधिकार. शिक्षणाधिकार, शिक्षण हक्काचा जो कायदा राज्य करतो ना त्याचा पाया इथे आहे. मानवी हक्काच्या सनदीमध्ये शिक्षणाधिकार हा मानवी मानवाधिकार म्हणून आहे. लग्न करणं, कुटुंब असणं याचा अधिकार, संपत्ती बाळगण्याचा अधिकार हा मात्र खूप मोठ्याने ज्यांना प्रचंड नफा कमवायचा आहे ते या एकाच अधिकारावरती सर्वाधिक जोर देतात, बाकीच्या मानवाधिकारांचं त्यामुळे जास्त हनन करतात. मतस्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्मस्वातंत्र्य याचा अधिकार, हे सगळं असण्याचा अधिकार, वस्तू बाळगण्याचा अधिकार, सभा घेण्याचा अधिकार, भरवण्याचा अधिकार, लोकशाहीचा अधिकार, सामाजिक सुरक्षेचा अधिकार, काम मिळवण्याचा अधिकार, काम मिळण्याचा अधिकार, आराम करण्याचा आणि सुट्यांचाही अधिकार, सामाजिक सेवेचा अधिकार, सांस्कृतिक, कलात्मक, शास्त्रीय वृत्ती प्रगती बाळगण्याचा अधिकार. फक्त बहुसंख्याकांचं काय तेवढीच बाळगली पाहिजे असं नाही आहे. अल्पसंख्याकांनाही संरक्षण आहे या अधिकारांमुळे. जगातल्या कुठल्याही अल्पसंख्याक म्हणजे विशिष्ट धर्माचा माणूस नव्हे.
जगभर मुक्त संचार करण्याचा अधिकार, मानवाधिकार हे काढून न घेता येण्याचाही अधिकार, हे सगळे मानवाधिकाराच्या सनदीमध्ये यावर्षी वीसशे चोवीस दोन हजार चोवीस ची थीम होती आपले हक्क आपलं भविष्य. आणि आत्ता, उद्या नाही, वर्तमानात कधीतरी आज या क्षणी हे सगळे अधिकार मला व्यक्ती म्हणून, हे अधिकार व्यक्तींचे आहेत तसेच समाजांचे आहेत, दोघांचेही आहेत. केवळ समाजाचे नाही आहेत, केवळ बहुसंख्याकांचे नाही आहेत, प्रत्येकाचे आहेत. आणि कशासाठी आहेत? अधिक शांततामय सहजीवनासाठी, समान शाश्वत वर्तमानासाठी आणि भविष्यासाठी सुद्धा. आणि याचा पाया जो आहे तो शांततामय, न्याय्य आणि सर्वसमावेशक समाज असणं हे याचं मूलतत्व आहे. आज आपण अशांततामय, असहिष्णू, अन्याय्य आणि अनेकांना वगळणारा समाज निर्माण करण्याच्या मागे राज्यकर्ते, राज्य, राष्ट्र बहुसंख्याकवादाच्या नावाखाली लागलेली आहेत. मानवाधिकाराच्या ती विरोधात असतात, मानवाधिकाराची खिल्ली उडवतात, मानवाधिकाराचे अहवाल नाकारतात. आणि कशाच्या आधारावर? मानवाधिकाराचे अहवाल देणाऱ्यांना राष्ट्राचे शत्रू ठरवण्यापर्यंत मजल जाते. कशाच्या बाजूने उभे राहणार आहात तुम्ही? मानवाधिकारवाद्यांना शत्रू ठरवण्याच्या बाजूने? आपला आपण विचार करा. युनिव्हर्सल डिक्लरेशन ऑफ ह्युमन राईट्समध्ये एकूण तीस आर्टिकल्स आहेत आणि हा आंतरराष्ट्रीय दिन जो साजरा होतो तो या सगळ्यांचं स्मरण करण्यासाठी, ठाऊक करून देण्यासाठी, करून घेण्यासाठी किती ठिकाणी साजरे होतात हे? हा विषय याकरता निवडला आहे की उद्या वर्ध्याला लोकमहाविद्यालयामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे जे अध्यक्ष आहे डॉक्टर गजानन कोटेवार यांनी ग्रंथालयाच्या संबंधातले जे पुरस्कार सगळ्यांना राज्यभर मिळाले त्यांच्या सत्काराचा एक कार्यक्रम ठेवला आहे आणि तो ठेवला आहे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनाच्या निमित्ताने. किती ठिकाणी असे कार्यक्रम सुरू आहेत? मला तर हा सध्या एक लक्षात आला, आपल्याला अजून काही माहिती असू शकतात. या संबंधामध्ये लोकशिक्षण व्हावं, लोकजागृती व्हावी, राजकीय इच्छाशक्तीसुद्धा मानवाधिकाराच्या संरक्षणाच्या बाजूनी जागृत करता यावी आणि एकूणच मानवी मूल्य रक्षणासाठी आपण काही करणं लागतो, देणं लागतो, घेणं लागतो, नुसतंच घेणं नाही लागत, देणंही लागतो, ही वृत्तीसुद्धा जपता यावी. म्हणून मानवाधिकार म्हणजे केवळ मानवता नव्हे, मानवाधिकार म्हणजे प्रत्येक व्यक्तीचे गृहीत अंतर्निहित जन्मजात अधिकार.
आणि कोणताही वंश, लिंग, राष्ट्रीयत्व, संस्कृती, मूलनिवासित्व, भाषा, धर्म, दर्जा, गुणवत्ता याच्या आधारावरती भेदभाव न होऊ देणे आणि न करणे, न करून घेणे याचा अधिकार. यात आता म्हटले त्याप्रमाणे या सगळ्या अधिकारांचा जो समावेश आहे, यासाठी युनोनी त्याच्यासाठी एक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार कायदा आहे आणि त्या अन्वये जी सरकार आहेत, राष्ट्र जे स सदस्य राष्ट्र आहेत युनोची, त्यांच्यावर काही जबाबदारी आहेत. या अधिकारांचं हनन होणार नाही हे बघण्याची या कायद्यानुसार त्यांच्यावर जबाबदारी आहे. या अधिकारांच्या रक्षणाची जबाबदारी ते किती पार पाडतात, कारण आपणच सजग नाही तर राज्यकर्ते कसे पार पाडतील? त्यांना ते पार पाडायला सजगता किती भाग पाडते याच्यावर अवलंबून आहे ना कायदा अंमलात येतो की नाही कोणताही. कायद्याच्या मागे नुसतं कायद्याचंच बळ असून नाही चालत, काय लीगल कायदेशीर नैतिकतेचंही बळ असावं लागतं. युनोनी हे या सगळ्या अंमलासाठी स्वतंत्र एक यंत्रणा स्थापलेली आहे. ते अधिकार कोणते त्या यंत्रणांचे ते स्पष्ट केले आहेत आणि त्याच्यामध्ये नागरी, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय, सामाजिक हक्कांचाही समावेश आहे. आणि या अधिकारांचं रक्षण होईल हे बघणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत त्याचा आधार हा मानवी हक्कांची सनद आहे. जगातल्या सगळ्या राष्ट्रांच्या प्रतिनिधींनी तयार केलेली आणि दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला ती मान्य केलेली सनद आहे. म्हणून दहा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस असतो. जगातल्या सगळ्या राष्ट्रातल्या सगळ्या माणसांसाठी ही सनद आहे. म्हणजे पाचशेहून अधिक भाषांमधून ही सनद तर भाषांतरितसुद्धा केली गेलेली आहे. ती केवळ इंग्रजीत किंवा फ्रेंचमध्ये नाही. जगातल्या अनेक नवस्वतंत्र राष्ट्रांच्या राज्यघटनांमध्ये त्यापासून प्रेरणा घेऊन त्या पद्धतीचे त्यांचे राज्यघटनेचे कायदे तयार झालेले आहेत. एकोणीसशे शहात्तरपासून त्याच्यामध्ये आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक मानवी अधिकारांवरती अंमल करण्यासाठी अठरा तज्ज्ञांची एक यंत्रणा स्थापली गेलेली आहे. आणि दोन हजार तेरापासून जे त्यातल्या ऐच्छिक बाबी आहेत सनद त्याच्यातल्या कायद्याच्या संबंधातल्या, त्याला न्याय्य पद्धतीने आणि अनुकूल स्थितीमध्ये काम मिळण्याचे जे अधिकार आहे, सामाजिक संरक्षणाचे आहेत वगैरे वगैरे, हा हे सगळे त्यात आणले गेलेले आहेत. व्यापकता मानवाधिकारांची ही सतत अठ्ठेचाळीसपासून वाढवत नेली गेलेली आहे. त्याच्यामध्ये नागरी आणि राजकीय अधिकार आहे, सांस्कृतिक अधिकार आहे, संचार स्वातंत्र्य आहे, न्यायिक समानता आहे, आधी या सगळ्यांचं जे वर्णन केलं ते सगळे अधिकार त्याच्यामध्ये आहेत. या सनदेनुसार कोणाचीही एकतर्फी अडवणूक होणार नाही, छळ होणार नाही, क्रौर्य आणि अवमानास्पद वागणूक मिळणार नाही, गुलामगिरी वेठबिगारी असणार नाही, अन्याय आणि बेकायदेशीर अटक वा स्थानबद्धता केली जाणार नाही, खाजगी जीवनात ढवळाढवळ केली जाणार नाही, युद्ध प्रचार जो आहे त्यावर नियंत्रण आणलं जाईल, भेदभाव केला जाणार नाही, वंशवाद आणि धार्मिक द्वेष अमान्य आहे मानवाधिकाराच्या या संकल्पनेमध्ये. ही ह्युमन राईट्स काउन्सिल होती, साठ वर्षे तिने काम केलं. त्या आता म्हणजे साठ वर्षे कमिशन होतं, त्याची जागा आता ह्युमन राईट्स काउन्सिलने घेतलेली आहे. आणि ही परिषद जगातल्या सगळ्या सदस्य राष्ट्रांची मिळून आहे आणि तिच्यावरती जबाबदारी आहे मानवी हक्क रक्षणाची. आणि तिला विशिष्ट परिस्थिती कालावधीमध्ये जगातल्या मानवाधिकाराच्या स्थितीचा आढावा घ्यायचा, त्याचे अहवाल तयार करायचे आहेत, ते त्या संबंधित राष्ट्रांना पाठवायचे आहेत, ते त्यांना मान्य आहेत की नाही हा नंतरचा मुद्दा आहे, ते त्यांनी खोडून काढावे, काय वाटेल ते म्हणावं त्याच्यावरती. परंतु एकशे त्र्याण्णव सदस्य राष्ट्रांमधल्या या संबंधीच्या स्थितीचं पुनरीक्षण दर चार वर्षांनी केलं जातं. आणि हे कोणत्या राष्ट्रामध्ये मानवाधिकाराची काय स्थिती आहे हे जगासमोर मांडलं जातं. विशिष्ट राष्ट्रांच्या संबंधातल्या मानवाधिकारांची स्थिती बाबतचं अहवाल देणे, सूचना करणे हे त्यांचे अधिकार आहेत. त्यासाठी तज्ज्ञ असतात, ते तीन वर्षांसाठी निवडले असतात, ते पगारी नसतात. मानवाधिकारांचं हनन जर होत असेल तर त्यात लक्ष घालण्यासाठी, सूचना करण्यासाठी ते लोक असतात. आणि प्रत्येक अशी संकल्पना जन्माला येते त्याच्यामागे कोणीतरी एक व्यक्ती असतेच आधी, ते हवेतून येत नाही. ही जी संकल्पना आहे हा रेने कॅसिन नावाचा अठराशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे शहात्तर शांततेचा नोबेल लाभलेला, स्ट्रासबर्ग कोर्टाचा अध्यक्ष राहिलेला होता पासष्ट अडुसष्टमध्ये एकोणीसशे, मानवी हक्कांची सनद तयार करण्याचा शिल्पकार मानला जातो. त्याचं स्मरण या दिवशी केलं पाहिजे. हा पहिल्या महायुद्धात लढलेला कर्नल आहे आणि तीन वेळा मशीनगनचे हल्ले झेललेला आहे. दुसरं महायुद्ध जे होतं, पहिलं आणि दुसरं, या दोन्ही महायुद्धांच्या भीषणतेच्या पार्श्वभूमीवरती ही जी कल्पना आहे ही तयार होत गेलेली आहे. कायद्याचा प्राध्यापक तो राहिला, निशस्त्रीकरणाचा पुरस्कर्ता आहे होता. युद्धातल्या शत्रूंमध्ये समेटाचे प्रयत्न त्यांनी केले, त्या युद्धातल्या युद्धातील ज्येष्ठांची चळवळ उभी केली आणि मानवाधिकार संकल्पनेच्या स्वीकाराचं ते ती चळवळ ही एक आद्य असं व्यासपीठ ठरलं. मात्र हिटलरच्या जर्मनीमध्ये त्याला विरोध झाला. युनोच्या अगोदरची जी लीग ऑफ नेशन्स होती ती कोलमडताना यांनी पाहिली आणि याला अतीव दुःख झालं.
जिनेवामध्ये हा त्याला हेनरी रोमन आणि एडवर्ड बेनेस भेटले आणि त्यांच्यासोबत या कल्पनेला त्यांनी अधिक बळ दिलं आणि त्यातून युनोची ही सनद आकाराला आलेली आहे. राज्याचं एकीकडे सार्वभौमत्वही अबाधित राखायचं आणि आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये व्यक्तीची जागा निर्माण करायची, हे त्या काळामध्ये अतिशय महत्त्वाचं, विशेषतः नाझींनी केलेल्या छळाच्या पार्श्वभूमीवर फार महत्त्वाचं झालं होतं. कारण नाझींनी राज्यसंस्था वेठीलाच धरलेली होती आणि वंशवर्चस्ववादाच्या नावावरती जो उच्छाद मांडलेला होता तो असा पुन्हा जगात होऊ नये याचे प्रयत्नातूनच युनो जन्माला आली ना. तसंच सामाजिक आर्थिक हक्क आणि अधिकार महत्त्वाचे. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनशी याचे संबंध होते. युद्धामध्ये गंभीर जखमींना केवळ दया नको, न्याय हवा ही धारणा त्यांची होती आणि I L Ocha आधारही तोच होता. त्या आधारावरच इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन स्थापन झालेली होती. दुसऱ्या महायुद्धानंतर कॅसेन जो आहे हा फ्रेंच स्टेट काउन्सिलचा उपाध्यक्षही राहिला आणि युनेस्कोच्या स्थापनेतही त्याचा मोठा वाटा राहिलेला आहे. United Nations Commission on Human राईट्सचा तो सदस्यही होता. ती युनेस्कोचीच एक शाखा. याच्यासोबतच रुझवेल्ट कमिटीचे अध्यक्ष होते आणि हम्फ्री सचिवालय प्रमुख होते. नाझींनी केलेला जो लोकांचा छळ होता त्याच्यामुळे सत्तेचं केंद्र हे केवळ राज्य हसून चालणार नाही, केवळ राज्यसंस्था ही सर्वोच्च असू शकणार नाही, तर नागरी समाजाकडे, व्यक्तीकडे सत्तेची केंद्र ही सरकायला पाहिजेत, हा पाया होता या कल्पनेचा. जगात पुन्हा असा छळवाद मांडला जाऊ नये आणि या विचारांना बळ येत गेलं. कोणतंही राष्ट्र, राज्य, पक्ष अथवा व्यक्ती कोणत्याही कायद्याच्या वर नाही ही धारणा, हे तत्व यातून अधिक जगभर पक्क होत गेलेलं आहे. माणसाच्या आधुनिक जगातल्या अस्तित्वासाठी याहून अधिक संरक्षक यंत्रणा दुसरी कुठलीच असू शकत नाही. मात्र ही सनद जी आहे ती औपचारिकदृष्ट्या बंधनकारक बाब का झाली नाही? मानवाधिकाराचा जाहीरनामा अशा स्वरूपात तिचं अस्तित्व का राहिलं? तर तिला नाझींचा पराभव करणाऱ्या सगळ्यांचाच पाठिंबा होता या सं याला, आणि त्यावेळेला तेवढंच शक्य होतं त्या वातावरणामध्ये. त्यावेळेला ती सनद बंधनकारक होणं अशक्यच होतं, म्हणून ती त्या स्वरूपात राहिली होती. ती सनद स्वीकारलं जाणं हे तेव्हा गरजेचं होतं, जी स्वीकारली गेली आणि जिच्या आधारावरती पलीकडे आज जगातले मानवाधिकाराचे सगळे लढे, त्याचा पाया ही सनद आहे. जगभरातील मानवाधिकार चळवळ जी आहे ही त्यामुळे बळकट होत गेली. अनेक आंतरराष्ट्रीय करारांमध्ये याचं प्रति प्रतिबिंब पडलेलं आहे, अनेक राज्यघटनांमध्ये पडलेलं आहे, अनेक राष्ट्रीय कायद्यांमध्ये याचं प्रतिबिंब पडलेलं आहे. आणि ही सनद या पद्धतीने आधुनिक जगामध्ये मानवाधिकारी संकल्पना, मानवता हे मूल्य अधिक प्रबळपणे, भक्कमपणे राबवण्यासाठी जन्माला आलेली, त्याचं स्मरण म्हणून हा आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस असतो. या पद्धतीने जरा आपण विचार केला पाहिजे. आपण कुठल्या धर्माचे आहोत, कुठल्या जातीचे आहोत, कुठल्या उपजातीचे आहोत, कुठल्या बाजूचे आहोत, कोणत्या रा राष्ट्रवादाच्या कोणत्या उ उपराष्ट्रवादाचे आहोत, यापेक्षाही आपण माणूस आहोत. मानवता हे आपलं मूल्य आहे आणि त्याचं रक्षण करणारे मानवाधिकार हे सर्वोच्च आहेत. याचं भान बाळगणं आणि त्याचं स्मरण राखणं हे आवश्यक आहे, म्हणून हे दिन साजरे होत असतात. धन्यवाद.